Jalna शहरात एकवीस जानेवारीला काढण्यात येणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या शोभायात्रेच्या अनुषंगानं शहरातल्या रस्ता आणि साफसफाईच्या कामाला वेग आलाय. Jalna महापालिका आणि अग्निशामक दलाच्या वतीनं शहरातले श्रीराम मंदिर आनंदवाडी ते बडी सडक इथे रस्त्यांची साफसफाई करण्यात येते आहे. यासाठी शहरातील मिरवणूक मार्गाची स्वच्छता असावी, मिरवणूक मार्गात धूळ राहू नये यासाठी रस्त्यांची साफसफाई करण्यात येते. Jalna महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही साफसफाई मोहीम महापालिका प्रशासनानं हाती घेतली आहे आणि यासाठी अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील हातभार लावत आहेत. यावेळी अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, फायरमन नितेश ढाकणे, नागेश घुगे, सादिक अली, किशोर संकट हे उपस्थित होते.
हा दादा, आज अ, रस्ते स्वच्छता करण्याचे काम सुरू आहे, काय नेमके कारण?
महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि वरिष्ठ पातळीवर जो निर्णय झालेला आहे राम जन्मभूमीच्या अनुषंगाने त्या ज भव्य मंदिराचं निर्माण त्या ठिकाणी होत आहे. अशा पार्श्वभूमीवर शहरामध्ये जी पदयात्रा मिरवणूक निघणार आहे, आनंदवाडी श्री राम मंदिर आनंदवाडी ते बडी सडक येथील राम मंदिराच्या मार्गाने ही मिरवणूक शनी मंदिर, चमन, मम्मादेवी चौक, मुत्था बिल्डिंग, महा मामा चौक, मामा महावीर चौक, त्यानंतर वीर सावरकर चौक, दाना बाजार, नया बाजार, शोला चौक, नरनारायण मंदिर ते ब बडी सडके मार्गे राम मंदिर या ठिकाणी ही मिरवणूक एकवीस तारखेला होणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण रस्ते शहरामध्ये स्वच्छता करत आहोत. त्या अनुषंगाने संपूर्ण परिसर स्वच्छ व्हावा, तसेच रस्त्यावरची धूळसुद्धा नाहीशी व्हावी या निमित्ताने माननीय आयुक्त श्री संतोषजी खांडेकर यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरात जी बारीक बारीक या धूळसुद्धा झालेली आहे त्या अनुषंगाने सर्व रस्ते स्वच्छ करण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण हा मिरवणुकीचा मार्ग एक प्रायोगिक तत्वावर हा धुण्याचं काम या ठिकाणी महा Jalna शहर महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. आणि या कामी प स्वच्छता विभाग प्रमुख श्री पवार साहेब आणि त्यांचे संपूर्ण टीम या कामी संपूर्ण या रस्ते धुण्याच्यामध्ये मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण काम या ठिकाणी शहरामध्ये चालू आहे.
काय नाव आपले?
माझं नाव विजय मोहनराव फुलंब्रीकर, कार्यालय अधीक्षक, Jalna शहर महानगरपालिका Jalna.